हॅलो, जेवलीस तू? जेवायला बसते? ठीक आहे ठीक आहे, बस बस. हात धुवून बसा. हां, आणि सॅनिटायझर पण मारून घे हाताला, आणि पाण्याची बाटली घेऊन बस. हो, जेवताना ठसका वगैरे लागतो ना. अगं कसा लागणार म्हणजे, मी आठवण काढेल ना तुझी. <laughs> मग ठीक आहे, जेवून घ्या जेवून घे. मला फोन करा जेवण झाल्यावर. हां हां ठीक आहे ठीक. अगं दोन दिवस झाले पडलेत सॉक्स धुवायला, कधी धुणार आहेस तू? आणि ते बेडवर काय पसार आहे, कधी आवरणार आहेस तू? सकाळपासून झाडू पण नाही मारलंय, लादी तर लांबची गोष्ट. जेवायला काय बनवलंय अजून ठरवायचंय? अगं कधी बनवणार तू जेवायला? यार काय यार, खरं नाही जरा म्हणून डिसिप्लिन नाही जरा म्हणून. तू माझ्या फोनला हात का लावलास? नाही सफाई करायची तर बाजूने करायची ना, फोन कशाला हातात घेतला? नाही तू शहाणपणा करू नकोस, मला सांगू नकोस. तू चोरून माझा फोन बघण्यासाठी हातात घेतलाय. हे शिकवलं ना तुझ्या घरच्यांनी, दुसऱ्याचा फोन चोरून चोरून बघायचं हे शिकवलंय. हा ओ, डोक्यात नको जाऊ माझ्या तू, संध्याकाळी जेवण मला बोलायला नको लावू तू. हा उशीर का झाला तुला? दहा मिनिटं खूप असतात. कोणाला भेटायला गेली होती? नाही नाही कोणाला भेटायला कोणाला गेली होती? फो फोन दाखव तुझा, फोन दाखव. किरण कोण आहे? मला नको सांगू तू, किरण पोराचं नाव असतंय. मला मला शिकू नको तू. कोण आहे किरण? कोण आहे किरण? किरण कोण आहे? का त्याला का मेसेज करते तू? पो पोरगी नाही तर पोर काय, मला शिकू नकोस तू. मी का दूध खुळा वाटतं तुला? हा? तुला काय वाटतं मला समजणार नाही? माझ्या मागं मागं असली लफडी करत चालते का बाहेर? जाऊन व- जायचं ना उद्यापासून बाहेर, बाहेर जायचं ना उद्यापासून. हां नाही मला नको सांगू तू, असली लफडी करायला येते काय? अगं मग चष्मा सापडत नाही, चष्मा कुठे ठेवलाय? अगं माझा फोन दिसत नाही, कुठे आहे माझा फोन? अगं माझे सॉक्स सापडत नाही आहेत, मी मगापासून शोधतोय. माझं पाकिट कुठे ठेवलं माहिती आहे का तुला? मी तिकडे टेबलवर ठेवलं होतं, मला आठवत नाही कुठे ठेवलं आता. अगं टीव्हीचा रिमोट दिसत नाही कुठे, तू घेतलास का? अगं माझी चड्डी सापडत नाहीये, काय घालू मी? मला तर कधी कधी वाटतं हे घरच आपलं नाहीये, कुणाच्या घरात राहतोय आपण? तू कोण आहेस, मी कोण आहे, आणि आपण दोघं कोण आहोत? हय, हे कोणाचं घर आहे? जेवायला काय? हम्म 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 ठीक आहे, ओके. हा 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 ओ हो छे हे, हो ओके ठीक आहे. हा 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 हा. हम्म, ओके बाय.